हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता मस्तपैकी रिशू हाय करते. रिशूने ना बटाटा सोलून उकडलेला सोलून दिलेला आहे. आणि आज आहे शुभ गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार. आज माझा उपवास आहे. हा, आणि आपल्याला बनवायची मस्तपैकी छानपैकी खमंग अशी झणझणीत साबू खिचडी, खिचडी बनवायची. तर चला आता मस्तपैकी बनवती खिचडी. कढई ठेवलेली आहे, तेल पण टाकलेलं आहे. हा, आता बनवते मी साबू खिचडी. तुम्ही कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा सगळ्यांनी. हा, तर चला आता बनवते खिचडी. हे काय रिशूनी, हा का, हा का, एक शेंगदाणा खाल्ला होता, तोंडात तेच आहे माझ्यावर का शेंगदाणा. तर हे बघा, ऋषीने आहे ना उकडून सोलून दिलेला आहे. तर ह्यातला अर्धा तर मी टाकणार आहे खिचडीला आणि अर्ध्याची मी बनवणार आहे चटणी. चटणी म्हणजे कांदा, हिरवी मिरची, लसूण घालून तेच सुक्की भाजी बनवणार आहे थोडीशी. तर ऋषीसाठी बघा बघा ह्या दिवसात सुद्धा हा माशा, एकच माशी आहे, पण ह्या दिवसात सुद्धा थंडीमध्ये एवढी थंडी आहे. आणि मी तर अजून गरम कपडे दाखवा, स्वेटर पण खाटावरच आहे, स्वेटर पण नाही घातलेला अजून, आता घालणार आहे. आंघोळ करून आली आणि आहे ना मस्तपैकी देवाची देवाची देवपूजा केली आणि आता खिचडी बनवायला लागली. तर चला आता आपण खिचडी बनवा. तर चला हे बघा मस्तपैकी कढई ठेवलेली, त्यात आपण रिफाईंड तेल टाकलेलं आहे, शेंगदाणा आहेत, हिरवी मिरची आहे, बटाटा आहे आणि साबू पण आहे. तर आज बनवायचे आपल्याला मस्तपैकी साबू खिचडी. तर चला मस्तपैकी आता पहिले तर मी हिरवी मिरची टाकून घेते. हा, हे काय हिरवी मिरची आहे, आता पहिले तर हिरवी मिरची टाकून घेते. चला आता मस्तपैकी हे बघा हिरवी मिरची मी टाकून घेतली. चांगलंच गरम झालं तेल, ती सवय लागली ना मला राईच्या तेलाची, त्याच्यामुळे मी लय गरम करते तेल. कारण राईचं तेल पहिलं आहे ना शेंगदाणे टाकते, कारण राईचं तेल पहिलं काय करावं लागतं माहिती आहे का, लय गरम करावं लागतं. तर मला हे रिफाईंड तेलाची पण सवय ती तशीच लागली, मरणाचं गरम ते तेल केलं मग टाकला त्याच्यात.
तर चला आता हे का मस्त शेंगदाणे टाकले आणि हिरवी मिरची टाकली. आता नमक टाकते. चला आता मस्तपैकी हो का मीठ टाकलं. हा, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं असं मीठ टाकून घ्यायचं आणि मग परत फ्राय करायचं. चांगलं फ्राय झालं ना, चांगलं झालं का नाही, मग आपण ह्याच्यात टाकायचं आहे छानपैकी बटाटा. आता हे बटाटा पण चांगला मस्त फ्राय करून घ्यायचा. छानपैकी फ्राय झाला ना, मग टाकायचं आपण ह्याच्यामध्ये साबू. हो का? चांगला परतून घ्यायचं. चांगलं परतलं ना म्हणजे मग आपलं साबू टाकून घेते बघा. चला आता साबू टाकू. तर चला आता साबू टाकून घेतलेला आहे. आता घेते मला मस्त फ्राय परतून घेते. आणि आहे ना एक गोष्ट अजून, उपास मला एकटीला असतो, आपण खाणार आहेत ना ऋषी पण आणि रोहन पण. आता ऋषी तर <coughs> घरीच आहे बरं का, संध्याकाळी जाणार आहे. दुपारच्या जेवणाला तर ऋषीला तर मिळते गरम गरम. आपण त्यो आहे ना, त्यो एक बारका अजून बारकं पोरग ऋषी रोहन, त्यो तर रात्री येतो 10 वाजता. तरी पण तो बघतो आज गुरुवार होता, मम्मीला उपवास असणार. आणि मग मम्मीला उपवास आहे म्हणल्यावर मग काय करतो माहितीये का, पहिले तर हुडकतो. पहिले तर पहिली गोष्ट तर पहिले ते मंदिरात बघतो. त्याला माहितीये मंदिरामध्ये जे पण भोग जे पण बनतंय ना तिथं भोग असतो लावलेला. तर पहिले तर मंदिरात बघणार, खिचडी दिसली की खुश, मग खुश होणार. म्हणजे कसं, आज मम्मीने खिचडी बनवली आणि 100% माझ्यासाठी ठेवलेली आहे, 100%. तरी पण आपण नाही ना दाखवली. आणि दुसरं जेवण दिलं ना जेवायला, मम्मी खिचडी, मम्मी खिचडी, हो घ्यायची काढून दरवा असं आहे. तर व्यक्तीला मला उपवास असतो, पण पोरांची एवढी आवडती खिचडी आहे, एवढी आवडती त्यांना, दोन्ही पोरांना लय आवडते. तर अशी त्यांची नुसतं, तर त्याच्यामुळे मला ह्या अशी जास्त खिचडी बनवायला लागते. तर चला आता तुम्हाला बोलत बोलत मला वाटतं ह्या का मी अगदी छानपैकी तिकडचा साबुदाणा असा आहे बरं का, तिकडचा साबू असाच आहे. तर हा पण बनवले छान ह्या का, जशी माझी होईल तशी अशी मस्त बनवली खिचडी. तुम्हाला बोलत बोलत आपली खिचडी झालेली आहे. अजून 2 मिनिटं होऊन देणार आहे आणि मग आता उतरून घेऊ आपण.
तर हे जरा असं छान परतून घ्यायचे. काय भिजले, एकदा चांगले भिजवलं का नाही, असं भिजायला जरी टाकली ना तर थोडंसं आपलं एक कोरवा, अर्धा कोरवा बोटाचा वरती पाणी ठेवायचं. तेवढं पाणी ठेवलं की चांगली मस्त फुगून निघते बघा. आपण त्याला खिचडी चांगली पाहिजे, म्हणजे साबू चांगला पाहिजे. आता इकडं हरियाणामध्ये काय आहे ना, साबू चांगला नाहीये. कवा कवा येतो बरं का चांगला, आणि कवा कवा मग असा येतो ना, आपण जरा पाणी जास्त केलं का नाही, डायरेक्ट पीठच होणार त्याचं. काय माहिती नकली साबू आहे. आणि जर आपण पाणी कमी केलं का नाही, मग डायरेक्ट पत्थर म्हणजे दगडासारखाच असा निबार लागतो, असं दाताखाली पण चावू येत नाही असं होतो. म्हणजे असा इकडे साबू नाही मिळत चांगला. तेव्हा मी गेले तिकडे म्हणजे आणत असते, महाराष्ट्रामध्ये गेले की मी आणत असते. साबू झालं, पोहे झालं, ह्या बघ मस्त शिजल्या तर झाला. झाला का नाही छानपैकी झाला का नाही, अगदी ओकेच झालाय. तर चला आता तुमच्या संग बोलत बोलत झालेला आहे. कच्चा नाही राहिला पाहिजे ना, कच्चा राहिला तर मग ते पोटात दुखायची काम. तर त्याच्यामुळे हे बघा असं खालीपर्यंत का आता खालीपर्यंत अगदी मस्तपैकी बघा झालेला आहे है ना. तर ह्याच्या गोष्टीवर आता करते मी बंद गॅस आणि या सगळ्यांनी फराळाचं करायला. तर चला मस्तपैकी हे बघा खिचडी झालेली आहे आणि आपण मंदिरात पण ठेवलेली आहे. हा मंदिरात पण हे बघा ठेवलेली आहे. आणि आता चला उशीर तर झालेलाच आहे लई, पण आता पहिले तर रोहनसाठी ठेवते काढून. या तुम्ही सुद्धा मस्त फराळाचं करायला. आणि रिशूला देते आता ह्याच्यातच. काका बसला
हाय या सगळ्या खिचडी खायला.
पटकनी बसला, त्याला म्हणायची गरजच नाहीये. जेवण नको एक टाइमाचं. आता हे खाऊन खिचडी जरा वेळ मी पण करते आराम आणि मग मी करणार आहे स्वयंपाक.
बस मम्मी.
हा बस ऋषी रोहन कभी तर रखूंगी, मी एवढी नाही खात बाबा.
बस
हे
बस तू खाले,
बस तर बाई बस. हे का आता ही मला, हे ऋषूला आणि ही रोहनला आणि तुम्ही पण या सगळ्यांनी फराळाचं करायला.
या सगळेजण फराळाचं करायला. फराळ
हा हा फराळ, हा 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 खिचडी खायला म्हणतोय. फराळच ना तर खिचडी खायला या म्हणतोय. फराळच म्हणतात रिशू तिकडं.
नमक कम सही है, ठीक फिट है.
हाँ.
चला तर झाली सुरुवात आमची तर. आणि या तुम्ही सुद्धा मस्तपैकी हे बघा, आता ही खिचडी ठेवलेली आहे रोहनसाठी. आता संध्याकाळी जर का व्हिडिओ मी संध्याकाळीच करणार आहे ना आता स्वयंपाक आता, तर रात्री आज रिशू रोहनला पण दाखवल मी, तर रात्रीपर्यंतचा व्हिडिओ करणार आहे. तर आहे ना ही खिचडी तुम्हाला दिसणार बघा. हे बघा, ही खिचडी तुम्हाला रात्रीच्या जेवणाला रोहनच्या ताटात दिसणार. हा, तर आता रिशूसाठी संध्याकाळी हे बघा ही बनवणार आहे. आता ही बटाटे ठेवल्यात ना, ह्या दोन कांदे चिरायचे, हिरवी मिरची टाकायची, लाल तिखट हळदी टाकून मस्त ह्याला फ्राय करायचे, चांगली चटणी बनवायची, 4-5 रोट्या बनवणार, त्याचा रात्रीचं जेवण तयार डबा. तर या सगळ्यांनी फराळाचं करायला, तर या सगळ्यांनी फराळाचं करायला मस्तपैकी कढाईच ठेवलेली आहे माझ्या पुढं. <laughs> तर या तुम्ही सुद्धा. ह्या काय चाललंय रिशूचं पण.
हाय.
तिखट झाली आहे रिशू?
ना.
हा नाही ना.
ना.
चला आता मी पण करते. तर या सगळ्यांनी फराळाचं करायला. आता हे ना जेवढं पण झालंय ना तेवढा व्हिडिओ आता हे आत्ताच टाकणार आहे मी, दुपारी येईल तुम्हाला बघायला. दुपारी म्हणजे आता बरेच टाइम झालेला आहे, जेव्हा येईल तेव्हा येईल, पण आजच येईल, आत्ताच येईल लगेच. आज गुरुवारचा गुरुवारीच टाकणार. आणि जे संध्याकाळचा आहे ना तो सकाळी येईल तुम्हाला, जे आपलं डेली येतो ना तो सकाळचा येईल तो सुद्धा तो. हा, तर संध्याकाळचा आता दुपारचा आता हे ना कहून आणि लगेच टाकते मी. तर घ्या सगळ्यांनी काळजी, खुश राहा सगळ्यांनी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां हां, आणि या सगळ्यांनी फराळाचं करायला. आणि सगळ्यांना बाय बाय करते रिशू.
बाय.